आलेत गपचूपच, मला न सांगता. अचानकच ड्युटी, आजची ड्युटी होती तरी पण आज अचानकच घरी आले. तर हे बघा, हे भाजी वगैरे बनवून. नमस्कार, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळी सगळ्यांना. Anita rakh vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आणि तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता केलाय मी ब्लॉग स्टार्ट सकाळी सकाळी आणि आमचे पोरं अजून उठलेले नाहीयेत, मस्ती चालू आहे सकाळ सकाळ. गुंजन मॅडम उठून उठल्या, गुंजन मॅडम उठून उठल्या आणि कपडे बिपडे चेंज केले आणि त्यांची मस्ती चालू आहे. अजून कपड्याचा राडा तसाच आहे. हे आता खाली लोळून लोळून वरती जाऊन झोपलाय वरती. आणि हा सार्थक अजून उठलेला नाहीये. सार्थक उठ, सार्थक. ए गुंजन, तोंड धुतला का तू? ए मार खाचीन, मार खाचीन, मार खाचीन, मार तू उठ तिथून, मार खाचीन उठ. तर सार्थक उठ, सूरज उठ, उठ, तोंड बिंड धु, उठ. चला तर आता थोडं गरम पाणी करते मी प्यायला. गरम पाणी करून पिते, घसा दुखतोय माझा. चहा करते, चहा पाणी करते. तुम्ही असंच कंटिन्यू करा, तुम्ही पण चहा पाणी करा. आणि ए उठा ना रे, तो का लागली तिची मस्तीचा. ओके, तिची मस्ती झाली चालू, झाली तिची मस्ती चालू. उठ ना, उठ ना. 10-10 वेळा नसते बोलत मी, मी एकदाच बोलत असते. मग मी ह्याच दुधाचा चहा पिते. मला साधा दूध अजिबात आवडत नाही, कारण मला वास येतो त्या दुधाचा, चहा पिवतच नाही मला त्या दुधाचा. आता मी मस्त अद्रकवणी टाकून, अद्रक वगैरे टाकून चहा करते.
आत्या,
आ
पाहिजे मला असलं.
काय काय काय
असलं पाहिजे मला.
तसलं देते देते. चला चला आता दादाला उठवा. दादा सूरज उठ, सूरज उठा, बास बास झालं, लय झोपलात, लय झोपलात, उठा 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 पटकन. आणि बघा आमच्या घराच्या बाजूला एवढा घाण वास येतो, एवढं घाण, कुत्र्यांनी किती घाण केलंय. लावलेली कडी, कुत्रे बी किती हुशार येतं बघा ना, बघा कसं गेलंय. आणि तो का कसं बघतंय माझ्याकडे ते कुत्रं, किती घाण करून टाकली एवढा. त्याच्यामुळे मी इकडची खिडकी सुद्धा कधी कधी खोलत नाही. वास येतो घाण घाण. आणि घरात असं गुद मारल्यासारखं होतं पावसा पाण्याचं. पावसाच्या दिवसात कसं खुमट खुमट वास येतो ना घरांचा ह्याचा, त्याच्यामुळं जरा वेळ खिडकी मस्त हवा येते उघडल्या की खिडकी, पण वास एवढा घाण येतो, दुखण्याचे काम येते. कचऱ्याचे हे ठेवलं इकडं, कुणाला त्रास नाही, आम्हालाच त्रास आहे, कुणालाच त्रास त्या कचऱ्याचा त्रास नाही, फक्त आम्हालाच त्रास आहे. वास बीस सगळा येतो. सगळ्यांचे घरं लांब लांब आहेत, आमचंच कचऱ्याच्या जवळ घर. कोणी बोलायला गेलं तर असं प्रत्येकाचं वेगवेगळं हे असतं. ए अरे उठा ना तुम्ही, बस ना. अजून तुमचं अजून आती होत आहे सूरज, मी चहा नाही देणार. सार्थक, सार्थक गप, सकाळ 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 गप्पा.
तर आता माझी आंघोळ वगैरे झाली, चहा पाणी झालं आमचं आणि दिवाबत्ती वगैरे सगळं झालं, घर झाडून वगैरे सगळं सगळं स्वच्छ केलं. आणि आमचे सूरज शेठ जेवत आहेत, लई दमलेत थकलेत, अजून आंघोळ पण नाहीये त्याची. आणि आम्ही आता बसलो जेवायला. हे बघा, डन डन. इकडं गुंजन मॅडम जेवायला बसले, आता सार्थक पाणी आणतोय आणि तुम्ही पण या जेवायला. आणि आम्ही बघते बिग बॉस, बिग बॉस मराठी सल्ल्याड मजा येते बघायला, मजाच मजा येते, जास्त मजा येते त्या अर्धाचा आणि त्या निकीचा तमाशा बघायला. अँटिक पीस आहेत ते दोघं जण. तर चला असंच कंटिन्यू करा, तुम्ही पण जेवा मी पण जेवते, तोपर्यंत बाय.
भव, आयुष्यमान भव.
हे बघा आशीर्वाद घेतोय माझा सार्थक मोठ्या भावाचा.
आयुष्यमान भव.
<laughs> आयुष्यमान भव, टाटा बाय बाय. काय करतोय बाबू तू?
Tata bye, tata bye.
आणि गुंजन बघा काय टाटा बाय बाय करते.
आयुष्यमान भव. आयुष्यमान भव.
हॅलो.
अभ्यास कर रे, आशीर्वाद घेणार,
ऐकायला.
आयुष्यमान भव.
अभ्यास कर, उठ उठ पटकन.
आयुष्यमान भव. उठ उठ, जाऊन दे, उठ.
आमच्या अहो आता आले तो अचानकच आलेत, गपचूपच मला न सांगता. अचानकच ड्युटी, आजची ड्युटी होती तरी पण आज अचानकच घरी आले तर.
लय तिखट आहे.
अयो लय तिखट भाजी, लय तिखट लागली यांना. आणि आले तर लय भूक भूक करायला लागलेत. मी सकाळी जेवण बनवलं तर रात्रीचं सगळं खाल्लंय मी, होतं तेवढं. आणि कारलं आणि दुसरं भाजीला काय भेटत नाही, दोडकं कारलं आणि दोडकं तेवढंच भेटतं आपल्याला. हे बघा आमच्या आहोन जेवायला बसलेत.
नाही काढलं.
आ कुठे कारलं? आवाज स्टॉप करत त्याचा. तुम्हीच आणलं आणि तुम्हीच म्हणताय कुठे कारलं. होय, हे काय कारलं?
ओरिजिनल खायचं.
वरनर खाय कसं माहिती का, गोड काढलं ना शुगर वाल्याला चांगलं असतं. काकडी बी आणले आहो ना आमच्या, ठेवा. पैसे विसरून आलात का काय तुम्ही?
बटाटे कुठे आहेत?
बटाटे पण आहेत ना त्याच्यात. बटाटे कसे किलो?
आहे ना.
<laughs> बटाटे कसे किलो भेटले?
रिटर्न गाडी घेऊन गेलो असतो आता स्टेशनला.
कुठून? बरं ठीक आहे.
50 रुपयाची सवारी.
टमाटे कसे भेटले?
50 रुपये किलो.
सकाळी तर 40 रुपये किलो आले ते.
टमाटर फरक आहे. 40 तर तिथं बी होते.
ठेव.
चल अरे चल.
आमचे झाले तर जेवण, मगाशी जेवलो होतो आम्ही. आमच्या हो जेवतेत आता. भांडी बिंडी घासते. गपचीप आले तर मला न सांगताच. मला एक फोन सुद्धा नाही केला त्यांनी.
चोराच्या मनात चांदणं आहे का नाही? नाही मग मला फोन का नाही केला? मी सुटतोय, मी घरी आलोय, मी निघलोय.
सरप्राईज.
कसलं सरप्राईज? जसं काय तुम्हाला काय मला गिफ्ट घेऊन आलतात जसं काय मला एखादं.
गिफ्ट.
हा काय हे वय, हे गिफ्ट आहे वय. अयो अगं माय, अगं बाई.
Buy get one one free gift.
Buy what 1 1 1 2 free. आम्हाला अद्रकचं पेस्ट आणलं, अद्रक लसूणचं पेस्ट.
कोथमीर केवढ्याला माहिती आहे?
केवढीला?
केवढ्याला आहे?
केवढीला?
80 रुपयाला जोडी.
केवढी?
एवढी.
खायचीच नाही.
आणलीच नाही. पैसे कुणाकडे?
आमच्या आले, जेवण वगैरे केलं आणि झोपून घेतलं. आणि आता मी केलाय चहा. चहा या, चहा प्यायला तुम्ही पण चहा प्या, चहा मी पण पिते चहा. आणि आमच्या आहोन घेतलंय झोपून. हे बघा झोपलेत ते. इथं गुंजन चहा पितीये आणि इकडं सूरज बघतोय मोबाईल. मोबाईल बघायचं चालू आहे त्याचं. फॅनच्या आवाजाने बिलकुल आपला आवाज येत नाही. देवाबत्ती केली आत्ताच आणि आता चहा पिते. जेवण वगैरे बनवायचे पहिलं, त्यांना भूक लागलेली असेल तर. मग अशी थोडंसं जेवण होतं, भाजी चपाती, दोन चपात्या आणि भाजी होती, तेवढेच खाल्ले त्यांनी आणि झोपून घेतलं. तर मी पटकन चहा पिते आणि जेवणाला लागते. आता बघते भाजी काय बनवायची, रोज रोजचं टेन्शन त्या भाजीचं. बघते काय करायचं तर. चला असंच कंटिन्यू करा, मी पेते चहा तोपर्यंत. तर जेवण वगैरे बनवून झालेलं आहे, आता गाणे चालू होते त्याच्यामुळे ब्लॉग इथेच संपवते मी. आणि आमचं सलाड वगैरे हे बघा, आणि हे भाजी वगैरे बनवून झाले, भाजी चपाती सगळं झालं बनवून. तर जेवून घेतोय आम्ही, तो पण जेवून घेतो. बाय.